चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमांतर्गत आपण आलेलो आहोत चोंडेश्वरवाडी ग्रामपंचायत अर्थात उदयनगर या ठिकाणी. आज या उदयनगर गावाची भीम जयंती आहे आणि या भीम जयंतीचा जल्लोष आपल्या या भीम बांधवांमध्ये, भीम सैनिकांमध्ये आपल्याला बघायला भेटतोय. सगळ्यात अगोदर तर आपल्या सोबत या ठिकाणी एक भीम सैनिक आहे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग संभाजी पवार. मी उदयनगरचा रहिवासी आहे. आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे सर, की पूर्ण आमच्या गावचा समाज बांधव आणि संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी भीम जयंतीला उल्हासामध्ये सगळी एकत्र देऊन अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदानही केलं जातं सर. काय दरवर्षी अन्नदानही या ठिकाणी केलं जातं आणि अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जातो या ठिकाणी जयंतीचा.
तर हे पवार साहेब होते, उदयनगरचे रहिवासी होते. त्यांनी खूप छान अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी तुम्हा सगळ्यांसाठी मी तुम्हाला सांगतो. तर आपण या ठिकाणी चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी गेल्या 1 एप्रिल पासून उद्याच्या 30 एप्रिल पर्यंत आम्ही माळशिरसचे वकील बांधव तालुकाभर जातोय आणि लोकांमध्ये भारतीय संविधानाबद्दल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रश्न विचारतोय आणि जो कोणी योग्य प्रश्नांची 3 प्रश्नांची बरोबर उत्तरं देईल त्याला हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण भेट देतोय, की ज्याच्या एका बाजूला बाबासाहेबांचं चिन्ह आहे आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधान लिहिलेलं आहे. तर चला तर बघूया आपण या उदयनगर गावामध्ये चालता बोलता या कार्यक्रमात हे 10 ग्राम चांदीचं नाणं कोण जिंकणार आहे. तर या उदयनगर गावातील आपल्या बरोबर रहिवासी आहेत. सगळ्यात अगोदर तर दादा तुमचं नाव सांगा.
माझं समाधान सुभाष खंकाळ.
समाधान खंकाळ.
सुभाष खंकाळ.
खंकाळ साहेब, आपलं शिक्षण काय झाले?
नववी.
9वी झाले. आज तुमच्या उदयनगरमध्ये ह्या भीमजयंतीचा जल्लोष चालू आहे. बघा, आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार, बाबासाहेबांबद्दल असेल किंवा भारतीय संविधानाबद्दल असेल. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहे. समाधान सर, सगळ्यात अगोदर तुमच्यासाठी मी एक सोपा प्रश्न विचारतो, सोपा, अतिशय सोपा. आज तुमच्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते, तर हे बाबासाहेब आंबेडकर यांचा जे पहिली ते चौथीचं शिक्षण झालं होतं, पहिली ते चौथी शिक्षण, प्राथमिक शिक्षण कुठं झालं होतं सांगता येईल?
महू या गावी.
महू हे उत्तर बरोबर नाही आहे. महू हे उत्तर बरोबर नाही. बाबासाहेबांचा जन्म महूमध्ये झाला होता, मध्य प्रदेशच्या. माझा प्रश्न असा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं पहिली ते चौथीचं शिक्षण, पहिली ते चौथीचं शिक्षण कुठं झालं होतं, कोणाला सांगता येईल?
आंबावडे.
आंबवडे गाव. आंबवडे गाव हे सुद्धा उत्तर बरोबर नाही आहे. कुणाला सांगता येईल? या इथे, या इथे, पुढे पुढे. बाबासाहेब आंबेडकर यांचं प्राथमिक शिक्षण, इयत्ता पहिली ते चौथीचं शिक्षण कुठं झालं होतं?
मुंबई झालं.
मुंबईला.
मुंबई हे सुद्धा उत्तर बरोबर नाही. सातारा. सातारा हे उत्तर बरोबर आलेलं आहे. तुमचं नाव सांगा अगोदर.
कल्याण कुंडली कांबळे.
कल्याण कांबळे. कल्याण कांबळे यांनी पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया कल्याण कांबळेंसाठी. कल्याण कांबळे, आता फक्त तुम्ही 2 प्रश्नांची बरोबर उत्तर द्यायची आणि 10 ग्राम चांदीचं नाणं तुमचं होणार आहे. तुमच्यासाठी दुसरा आणि सोपा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळ्याचा जो सत्याग्रह केला होता महाडला, तो कोणत्या तारखेला केला होता? तारीख नाही सांगता आली तर फक्त वर्ष तरी सांगा, कोणत्या वर्षी केला होता?
मार्च महिन्यात केलेला आहे.
100% मार्च हे बरोबर आहे, फक्त आता वर्ष किंवा तारीख सांगा. कल्याणजी, बरोबर प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला हे 10 ग्राम बाबासाहेबांचं चांदीचं नाणं भेटणार आहे.
22 मार्च.
सांगा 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 सांगा.
नाही तारीख आहे मार्च मध्ये.
काय हरकत नाही, मी सांगतो 20 मार्च 1927 हे या तारखेला बाबासाहेबांनी.
मार्च मध्ये ध्यानात राहील.
काय हरकत नाही. दुसरे भीम अनुयायी आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
मनोज कांबळे.
मनोज, पूर्ण नाव सांगा.
मनोज उज्ज्वल कांबळे.
मनोज कांबळे साहेब आहेत. मनोज कांबळे साहेब, आपलं शिक्षण काय झाले?
BA.
BA झाले. कशातून गेले?
पॉलिटिक्स.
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 पॉलिटिक्स वरती केले. काय हरकत नाही. मी तुम्हाला थोडासा भारतीय संविधानाच्या अनुषंगाने प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान लिहिलं, हे संविधान लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
कॅमेऱ्यात बघून सांगा.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस हे उत्तर बरोबर आहे. कांबळे साहेब, पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न सोपाच प्रश्न राहणार आहे. भारताचं जे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे, याची जी प्रियांबल आहे, उद्देशिका आहे, आम्ही भारताचे लोक, याची ही जी प्रियांबल आहे किंवा उद्देशिका आहे, कोणी लिहिली?
लिहिली कोणी का?
हा,
जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू. या ठिकाणी या दोन्ही प्रश्नांची उत्तर कांबळे साहेबांनी बरोबर दिलेले आहेत. आता शेवटच्या प्रश्नाचं जर उत्तर बरोबर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं की ज्याच्या एका बाजूला बाबासाहेबांची प्रतिमा आहे आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे, हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला आमच्या टीमच्या वतीने या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी तिसरा आणि सोपा प्रश्न, कांबळे साहेब व्यवस्थित उत्तर द्या. भारतीय संविधान तुम्ही वाचलेलं आहे, तुम्ही पॉलिटिक्स विषयामध्ये पदवी देखील घेतलेली आहे. तर भारतीय संविधानामध्ये एकूण आपण बघितलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मूलभूत हक्क दिलेला आहे आणि ह्या मूलभूत हक्कामध्ये असं एक आर्टिकल आहे, की ते मूलभूत हक्कांचं संरक्षण करतं, मूलभूत हक्कांचं संरक्षण करतं. जर तुमच्यावरती तुमच्या मूलभूत हक्कांवरती कोणी बाधा आणली किंवा ते हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर त्या आर्टिकलच्या आधारे तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागता येते. तर ते आर्टिकल कोणतं सांगता येईल का?
कलम 32.
या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर बरोबर आलेलं आहे आणि तुमच्या उदयनगर गावामधून हे 10 ग्राम चांदीचं नाणं आमच्या कांबळे साहेबांनी, मनोज कांबळे साहेबांनी जिंकलेलं आहे. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवूया. मी सतीश शिंदे साहेबांना आणि आमच्या अवधूत कांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी हे 10 ग्राम चांदीचं बाबासाहेबांचं नाणं त्यांना भेट म्हणून द्यावं. ज्या आर्टिकलला बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचा आत्मा संबोधलं होतं ते आर्टिकल असलेलं कलम 32 या ठिकाणी कांबळे साहेबांनी सांगितलेलं आहे. कांबळे साहेबांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. Okay, thank you. आता आपण पुढे घेऊया. उदयनगर गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि उदयनगर गावामध्ये या ठिकाणी दूध संकलन केंद्र आहे. तर दूध संकलन केंद्रावरती आपण बघतोय की उदयनगरचे बरेचसे नागरिक हे दूध घालण्यासाठी आलेले आहेत. चला तर आपण त्यांच्यासोबत संविधानाचा प्रचार आणि प्रसार करूया. माझ्यासोबत या दूध संकलन केंद्राचे प्रोपरायटर आहेत. सर, आपलं नाव सांगा.
दत्तात्रय गोगरे.
गोगरे सर, किती वर्ष झाले दूध संकलन चालू आहे?
हा, गोगरे.
काय 17 वर्ष झालं काम चालू आहे.
17 वर्ष झाले. 17 वर्ष झाले काम.
17 वर्ष झालं चालू आहे.
हो.
आता शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला दर आहे का? कसं आहे?
हो, चांगला आहे, दर चांगला आहे.
चांगला आहे.
हो, समाधानी शेतकरी, समाधानी आहे.
शेतकऱ्यांचं काय समाधान आहे. बघा, आता आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा माळशिरस वकील बांधवांनी सुरू केलेल्या कार्यक्रमामध्ये आपण आहोत आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही एकूण तुम्हाला संविधानाप्रती 3 प्रश्न विचारणार. जर ह्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला आणि सोपा प्रश्न, आपल्या देशाला हे संविधान लागू आहे आणि या संविधानावरती आपला देश चालतो. या देशातली छोट्यात छोटी गोष्ट आणि मोठ्यात मोठी गोष्ट सुद्धा संविधानाप्रमाणे चालते, संविधानाच्या बाहेर काही करता येत नाही. तर हे संविधान आपल्याला देशाला लागून, आपल्या देशाला लागून एकूण किती वर्ष, तर 75 वर्ष झाली. तर नेमकं कोणत्या तारखेला ह्या देशाला आपलं संविधान लागलं, काय तारीख सांगता येईल? सोपा प्रश्न आहे.
No.
एवढं मला नाही सांगता येणार तारीख.
नाही सांगता. दादा तू पुढे ये रे थोडा, तू शाळेत जातो ना, ये थोडं थोडं पुढे येतो. हा येते येतं. नाव सांगा अगोदर तर तुझं.
सूरज तानाजी मेढे.
कितवीला येतो?
आता दहावी.
10वीला आहे. हे बघ, मी तुझ्यासाठी एक क्लू देतो. हे आपल्या देशाला संविधान लागलं त्या दिवसापासून आपला देश हा प्रजासत्ताक दिवस झाला असं समजतो. प्रजासत्ताक दिवस म्हणून तो दिवस आपण साजरा बी करतो. तर मी तुला आता क्लू दिलाय की आपल्या देशाला कोणत्या दिवसापासून हे संविधान लागू झालं?
1950.
तारीख
अरे
सांग, सांग, सांग.
तारीख नाव आहे.
No.
त्यांनी बरोबर सांगितले घोगरे साहेबांनी, 26 जानेवारी 1950 या दिवसापासून या देशाला संविधान लागू झालं आणि त्या दिवसापासून आपण असं म्हणतो की ह्या देशामध्ये प्रजेची सत्ता आली, म्हणजे सर्वसामान्य लोकांची सत्ता आली आणि तो दिवस आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत असतो. घोगरे साहेब, तुम्ही खरं तर प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलंय म्हणून मी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न विचारतो. बघा, आपण सोपा सोपा प्रश्न विचारतोय आणि सोपे सोपे प्रश्नांची 3 उत्तरं बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण त्यांना भेट देतोय. मी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा विचारतो, हे जे आपल्या भारताला जे काय संविधान लागू झालं, हे संविधान ज्या दिवशी आपल्या देशाने त्याचा स्वीकार केला तो दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. तर तो संविधान दिन कोणत्या वर्षी साजरा केला जातो काय सांगता येतं?
15 ऑगस्ट.
ते विचार करून सांगा, काय अडचण नाही.
26 जानेवारी.
नाही, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन ज्या दिवशी ते लागू झालं, परंतु आपल्या देशानं संविधान ज्या दिवशी स्वीकारलं तो दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करत असतो.
ते नाही, प्रजासत्ताक दिन. 15 ऑगस्ट.
तुम्ही सांगायचा प्रयत्न करा, चुकलं तर मी बरोबर सांगणारच आहे.
15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट हे उत्तर बरोबर नाही आहे. 15 ऑगस्ट 1947 ला आपला देश स्वतंत्र झाला म्हणून तो दिवस आपण स्वतंत्रता दिवस म्हणून साजरा करत असतो. तर त्याचं बरोबर उत्तर हे 26 नोव्हेंबर 1949 हे आहे आणि त्या दिवशी आपलं संविधान आपण स्वीकारलं आणि तो दिवस म्हणजे 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करत असतो. घोगरे साहेब, काय हरकत नाही, तुम्ही कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you. चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमाअंतर्गत आता आपण आहोत उदयनगर या गावामध्ये. खरं तर चौंडेश्वर ग्रामपंचायत अंतर्गत असणारं उदयनगर हे छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करत आहोत. आपल्यासोबत उदयनगरमधील काही विद्यार्थिनी आहेत. सगळ्यात अगोदर तर मी त्या विद्यार्थिनीला पुढे या, तुम्ही पुढे या. तुमचं अगोदर तर नाव सांगा.
निर्जला आबासू शिंदे.
निर्जला.
हम्म.
कितवीला आहे तुम्ही?
आता दहावीला जाते.
आता दहावीला गेला. बघा, तुम्हाला सगळ्यांसाठी मी कॉमन एक सांगतो की भारतीय संविधान किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपण एकूण 3 प्रश्न विचारणार आहोत आणि या तिन्ही प्रश्नांची जर आपण बरोबर उत्तरे दिले तर बाबासाहेबांची प्रतिमा असलेले हे 10 ग्राम चांदीचं नाणं आपण त्यांना भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी मी सोपे सोपे प्रश्न विचारणार आहेत. सगळ्यात अगोदर निर्जलासाठी आपण पहिला प्रश्न विचारूया. भारतीय संविधान आपल्याला माहित आहे, आपण त्याची उद्देशिका आपण रोज शाळेमध्ये म्हणत असतोय. तर हे भारताचं जे संविधान आहे, हे संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं काय सांगते?
हम्म.
सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. मी थोडा क्लू देतो. ज्या दिवशी या देशाचं संविधान आपल्या देशाला लागू झालं तो दिवस प्रजासत्ताक दिवस म्हणून आपण दरवर्षी साजरा करीत असतो. सांगता येईल का?
म्हणजे
कळालं नाहीये, नीट कळालं नाही.
भारताचं जे संविधान आहे, घटना आहे बाबासाहेबांनी लिहिलेली, ही घटना आपल्या देशाला कोणत्या तारखेपासून लागू झाली? ज्या तारखेला हा गायत्री बरोबर उत्तर आहे. गायत्री सांग उत्तर काय?
26 जानेवारी.
1900 नाही सांगता येत. बघ, मी तुला अजून क्लू देतो की आपल्याला देशाला संविधान लागून 75 वर्ष आता पूर्ण झाले, चालूच आहे ते.
हो, एकूण
1949 हे उत्तर बरोबर नाही आहे.
नाही नाही.
हा. भारताचं संविधान, मी तुमच्यासाठी ह्याचं उत्तर सगळ्यांसाठी सांगतो. भारताचं संविधान आपल्या देशाला 26 जानेवारी 1950 या दिवशी लागू झालं. त्या दिवसापासून ते आपण अंमलात आणलं आणि तो दिवस आपण दरवर्षी शाळेमध्ये प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करत असतो. काय हरकत नाही, तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही बरोबर, परंतु तुम्ही भारताचं संविधान शिकलेला आहात. माझ्या माहितीप्रमाणे नागरिकशास्त्रामध्ये आपण भारताचं संविधान शिकत असतो. तुमच्यासाठी सोपा प्रश्न विचारतो. भारताचे संविधान लिहिण्यासाठी एक मसुदा समिती तयार करण्यात आली होती. वकील साहेब थोडं सुचून घ्या. तर या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते सांगता येईल का कोणाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर.
या ठिकाणी गायत्रीनं पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. गायत्रीसाठी सगळ्यांनी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. गायत्री, तुझ्यासाठी दुसरा देखील मी सोपा प्रश्न विचारतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे भारताचं संविधान लिहिलं, हे लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला होता?
2 वर्षे 18 महिने 11 दिवस.
2 वर्ष 18 महिने.
18 महिने 18 दिवस. 11 दिवस.
परत परत एकदा उत्तर.
2 वर्षे 11 महिने 18 दिवस.
2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस हे उत्तर बरोबर आहे. गायत्रीने दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. गायत्रीसाठी तिसरा आणि सोपा प्रश्न या ठिकाणी विचारतोय. गायत्री जर या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं, ज्याच्या एका बाजूला बाबासाहेबांची प्रतिमा आहे आणि दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं आहे, हे 10 ग्राम चांदीचं नाणं गायत्री तू जिंकू शकते. तुझ्यासाठी तिसरा आणि सोपा प्रश्न. बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहित आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या पत्नी रमाई किंवा रमाबाई माहित आहेत आपल्याला, यांचं फक्त माहेरचं आडनाव सांगायचं आपल्याला. त्यांचं माहेर हे वणन होतं सातारा जिल्ह्यातलं, धोत्रे.
धोत्रे. धोत्रे. धोत्रे.
तर या ठिकाणी तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे गायत्रीने दिलेली आहेत. तर मी आमचे बाबर वकिलांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी गायत्रीला हे 10 ग्राम चांदीचं नाणं भेट म्हणून द्यावं दिलं जात आहे. सगळ्यांनी गायत्रीसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवूया आपण.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्या पत्नी होत्या रमाई, त्यांच्या माहेरचं आडनाव आपल्याला सांगायचं होतं आणि ते माहेरचं आडनाव धोत्रे असं होतं. रमाईचं माहेर हे सातारा जिल्ह्यातलं वणन होतं. बाबर साहेबांना आणि सरपंच सतीश शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी ते 10 ग्राम चांदीचं नाणं या ठिकाणी गायत्रीला भेट म्हणून द्यायचं आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. खरं तर आपण उदयनगर या गावामध्ये आहोत आणि उदयनगर गावामध्ये आज जागर संविधानाच्या चालता बोलता या कार्यक्रमामध्ये दोन्हीही चांदीची नाणी या उदयनगरकरांनी जिंकलेले आहेत. तर ते तिसरं चांदीचं नाणं आज आपण उदयनगरमध्ये कोण जिंकतंय बघूया. आज आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आहेत. आपलं सगळ्यात अगोदर तर नाव सांगा.
आचल संजय बनसोडे.
अजय संजय बनसोडे.
आचल.
आचन.
हां.
आचन संजय बनसोडे. आता काय करता आपण शिक्षण?
11वीला गेले. हो.
11वीला आहात. कशामध्ये करताय 11वी? Science, art?
Science.
Science मध्ये करताय. काय हरकत नाही, तुम्ही सायन्स मध्ये करताय म्हणजे आता आम्हाला आशा झाली की तिसरं नाणं सुद्धा तुम्ही या ठिकाणी जिंकू शकताय. तुमच्यासाठी मी सोपा प्रश्न विचारतो. बनसोडे, बाबासाहेब आंबेडकर आपल्याला माहित आहेत, त्यांचं नाव भीमराव हे होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव रामजी हे होतं. फक्त आपल्याला बाबासाहेबांचे आजोबा म्हणजे रामजीचे वडील यांचं नाव सांगायचं.
सतपाळ.
नाव, नाव, आडनाव नाही, नाव सांगायचं, नाव. रामजीच्या वडिलांचं नाव. सोपा प्रश्न आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचं नाव भीमाई किंवा भीमाबाई, वडिलांचं नाव रामजी, ते स्वतः सुभेदार होते आणि त्यांचे जे वडील होते त्यांचं फक्त आपल्याला नाव सांगायचं. आठवतंय? दुसऱ्या कोणाला येते? मी सांगतो. तुम्ही नाव आडनाव बरोबर सांगितलं, संकपाळ हे आडनाव बरोबर होतं, तर त्यांचं नाव हे मालोजी असं होतं. मालोजी. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला. Thank you. सगळ्यात अगोदर तर दीदी तुझं नाव सांग.
अंकिता संजय बनसोडे.
अंकिता संजय बनसोडे. किती वेळा आहे तू?
आता सातवीत.
सातवीला आहे. मी तुला सोपं सोपं 3 प्रश्न विचारणार. आता आपल्या गायत्रीने जिंकलं का नाही, तसंच हे नाणं तुला जिंकायचं असेल तर तुला तिन्ही सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. अंकिता, तुझ्यासाठीचा पहिला आणि सोपा प्रश्न. बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला होता?
महू या गावी.
महू राज्य कोणतं?
मध्य प्रदेश.
अंकितानं पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झालेला होता. अंकितानं पहिल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिले. अंकिता, आणखीन 2 प्रश्नांची तुला बरोबर उत्तर द्यायचे आहेत. हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुझं होणार आहे. तुझ्यासाठी सोपा आणि दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत आपल्याला. बाबासाहेब आंबेडकर यांचं जे महापरिनिर्वाण झालं ते कोणत्या तारखेला झालं? सोपा प्रश्न आहे.
6 डिसेंबर 1900.
नाही नाही नाही, फोडायचं नाही, फोडायचं नाही. बदलू प्रश्न, सोपा प्रश्न बदलू. येत नव्हतं उत्तर तुला ना? बदलतो मी आता, त्याचं उत्तर फुटलं म्हणून मी बदलतो. थोडस वकील साहेब थोडस पुढे या. अंकिताला आपण दुसरा सोपा प्रश्न बदलून देणार आहोत. अंकिता, तुझ्यासाठी दुसरा आणि सोपा प्रश्न. बाबासाहेब आंबेडकर यांचं जे दुसरं लग्न झालं होतं, माहिती आहे ना तुला? दुसरं लग्न झालं होतं, तर त्यांच्या त्या दुसऱ्या पत्नीचं नाव काय? पहिल्या पत्नीचं नाव सगळ्यांना माहिती आहे, रमाई, रमाबाई. दुसऱ्या पत्नीचं नाव काय? त्यांना आपण माईसाहेब म्हणतो. सोपा प्रश्न आहे. आठवतंय?
नाही.
काय हरकत नाही अंकिता, खूप छान. चालता बोलता जागर संविधानाचा आपण करीत आहोत आणि या चालता बोलता कार्यक्रमामध्ये आपल्याला चालता बोलता संविधानाचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. तर या उदयनगर गावातील दुसरी विद्यार्थिनी आपल्या सोबत आहे. सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव सांगा.
वैष्णवी आबा बनसोडे.
वैष्णवी आबा बनसोडे. कितवीला आहे?
12वी.
12वी सायन्स आर्ट कॉमर्सला.
कॉमर्स.
तर कॉमर्सच्या अनुषंगानं मी सोपा प्रश्न विचारतो. आता तुम्ही 12वी कॉमर्स करताय. बाबासाहेब हे अर्थशास्त्रामध्ये PhD घेतलेली होते. बाबासाहेबांनी अर्थशास्त्रामध्ये सगळ्यात मोठी जी पदवी असते तर ती PhD असते. तर ती PhD बाबासाहेबांनी अर्थशास्त्रामध्ये मिळवलेली आणि ती विदेशात जाऊन घेतलेली होती. मी तुम्हाला सोपा प्रश्न विचारतो. जे भारताची रिझर्व्ह बँक आहे, माहिती आहे तुम्हाला, आपल्या प्रत्येक नोटावरती रिझर्व्ह बँक असते आणि ही जी रिझर्व्ह बँक आहे ती बाबासाहेबांच्या एका प्रबंधावरती, बाबासाहेबांनी लिहिलेल्या प्रबंधावरती उभी आहे. त्या प्रबंधाबद्दल काय माहिती आहे का? मी त्या अनुषंगाने विचारतो. ऐकून तर आहे का कधी? नाही. तर तो प्रबंध होता the problem of rupees. The problem of rupees या बाबासाहेबांच्या प्रबंधावरती ती बँक उभी आहे. त्या बँकेचा स्थापना दिवस हा एप्रिलमध्ये असतो. आता नुकताच तो झालेला आहे. तर कोणत्या तारखेला तो स्थापना दिवस, भारतीय रिझर्व्ह बँकेचा स्थापना दिवस? सोपा प्रश्न आहे, आता नुकता झालाय.
14 एप्रिल नाही, 11.
14 एप्रिल नाही, 11 पण नाही. प्रश्न बदलून देऊ का? मी उत्तर सांगतो.
हां.
तर 1 एप्रिल हा भारतीय रिझर्व्ह बँकेचा स्थापना दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. मी तुम्हाला प्रश्न दुसरा आणि सोपा विचारतो, भारतीय संविधानाच्या अनुषंगानेच विचारतो. भारतीय संविधान आपण वाचलेलं आहे किंवा शिकलेलो आहे, तर भारतीय संविधान लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी गेला होता, काय सांगता येईल का?
1 वर्ष 9 महिने.
1 वर्ष. मग अशी गायत्रीनं बरोबर उत्तर देऊन एक 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकले.
1 वर्ष.
1 वर्ष नाही, आठवून सांगा. आपण त्याच्यावरती अनेक गाणी सुद्धा प्रकाशित झालेत बाबासाहेबांची.
2 वर्ष 18 महिने 18 दिवस.
तिथं सांगा बघू, मग जरा मोठ्या आवाजात सांगा.
2 वर्ष 18 महिने 18 दिवस.
2 वर्ष
18 महिने.
18 महिने.
हां.
2 वर्ष 18 महिने. अजून एकदा विचार करा. 2 वर्ष 18 महिने नाही.
9 2 वर्ष.
कन्फ्युज होत आहे तुम्ही. मला असं वाटतं की तुम्ही कन्फ्युज होताय म्हणून मी तुम्हाला परत संधी देतो. न घाबरता व्यवस्थित उत्तर द्या, काही अडचण नाही. चुकलं तर चुकू द्या, सांगते ते तुम्हाला, फक्त घाबरल्यामुळे सांगते ना. बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहिण्यासाठी जवळपास 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा कालावधी घालवला. तर काही हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात. या ठिकाणी आमच्याकडे दुसरा भीमसैनिक आहे. दादा पूर्ण कट झालं. हा, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्यासोबत दुसरा भीमसैनिक आहे. दादा, सगळ्यात अगोदर तर पहिल्यांदा तुझं मोठ्या आवाजात पूर्ण नाव सांग.
सारीपुत्र कृष्णा कांबळे.
सारीपुत्र कृष्णा कांबळे.
कृष्णा कांबळे.
कितवीला आहे दादा तू?
11 जातो आता.
काय करतो? सायन्स मध्ये आहे? Art science.
हां, सायन्स. Science.
तर हा सारीपुत्र आहे आणि हा सायन्स मध्ये आहे. सायन्सच्या 11वीचं शिक्षण घेतोय. सारीपुत्र, तुझ्यासाठी मी सोपा प्रश्न विचारतो. तू सायन्सला आहे तर घ्यायचंय, गेला नाही अजून, म्हणजे 10वीची परीक्षा फक्त दिली.
घ्यायचं घ्यायचं अजून. हो. हा, दिले.
अरे बरं, मी तुला सोपा प्रश्न विचारतो. बाबासाहेबांबद्दल काय वाचलंय का तू? बरंच वाचलं असेल, काय काय ऐकलं असेल. तुझ्यासाठी सोपा प्रश्न विचारतो. तू 10वी नुकती आता परीक्षा दिली ना, बाबासाहेब आंबेडकर यांचं जे मॅट्रिक म्हणजे 10वीचं शिक्षण होतं ते कोणत्या वर्षी झालं?
हा, 14.
2000 किती? 14.
वर्ष.
हा, 1900 किती? बाबासाहेब आंबेडकर यांनी मॅट्रिकचं शिक्षण किंवा मॅट्रिकची डिग्री, मॅट्रिक ही परीक्षा कोणत्या वर्षी पास केली होती?
नाही सांगता येत. काय हरकत नाही.
No.
पण या ठिकाणी उदयनगरमध्ये आहोत आणि उदयनगरचे एक कार्यकर्ते सन्माननीय कांबळे साहेब आमच्या सोबत आहेत. कांबळे साहेब, मला हा सॉरी कैलास मिसाळ साहेब आमच्या सोबत आहेत. मिसाळ साहेब, तुमच्यासाठी बघा आम्ही 3 सोपे सोपे प्रश्न विचारू आणि 3 सोपे सोपे प्रश्नांची जर बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचा नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी मी सोपा आणि पहिला प्रश्न विचारतो. आज तुमच्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची मिरवणूक आहे, तर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलच मी तुम्हाला सोपा पहिला प्रश्न विचारतोय. बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईमध्ये फक्त पुस्तकांसाठी म्हणून एक घर बांधलेलं आहे. पुस्तकांसाठी म्हणून एक घर बांधलंय. आपल्याला फक्त त्या घराचं नाव सांगायचं. सोपा प्रश्न आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये पुस्तकांसाठी बांधलेल्या घराचं नाव राजगृह असं आहे.
No.
काय हरकत नाही मिसाळ साहेब, तो कार्यक्रम सहभागी झाला. तर उदयनगर गावामध्ये आपण एका किराणा दुकानामध्ये आलेलो आहोत आणि खरं तर ह्या किराणा दुकानाचे प्रोप्रायटर या दुकानामध्ये नाहीत, पण त्यांचा मुलगा आपल्या सोबत आहे. दादा, तुझं नाव सांग.
Nikhil Avadhoot Kamble, BSc agri completed last year.
काय करतो Nikhil sir? Last year आहे. बरं, कुठे करतोय?
Wadala, Solapur.
Wadala, Solapur. आता सध्या काय?
आता सध्या कॉलेजला सुट्टी आहे.
सुट्ट्या चालू आहे.
हां.
बर, बघ निखिल, आता आम्ही या ठिकाणी तुला 3 प्रश्न सोपे सोपे विचारणार. जर बरोबर उत्तर दिलं तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहे. तुझ्यासाठी निखिल सोपा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल विचारू का संविधानाबद्दल विचार?
काय चालेल.
काही चालतंय. बघ, तुझ्यासाठी सोपा प्रश्न, भारतीय संविधान वाचलेलं आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे भारताचं संविधान आहे, हे संविधान ज्यावेळेस अस्तित्वात आलं त्यावेळेस त्याच्यामध्ये एकूण किती कलम होती, काय सांगता येईल?
नाही.
सोपा प्रश्न आहे, मी तुला क्लू देतो. बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानात जी एवढी कलम होती, जेवढे त्यांनी मानलेले जे गुरु होते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या घराचा नंबर होता, तेवढीच कलम त्या संविधानात त्यांनी.
नाही, काय आयडिया नाही.
नाही सांगता येणार. काय हरकत नाही निखिल, कार्यक्रमात सहभागी झाला. 395 हे त्याचं बरोबर उत्तर आहे, 395. ओके.